Konkan आणि मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भातील काही भागात पावसाचा जोर चांगलाच वाढलेला दिसतोय. त्यामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती देखील निर्माण झाली आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज पुणे, सातारा, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर कोल्हापूर, रत्नागिरी, नाशिक, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर सिंधुदुर्ग, सांगली, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड तसेच यवतमाळ आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. इतर भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्याही सातारा, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच नाशिक, नंदुरबार, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर इतर भागातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. शनिवारी मात्र कोकण आणि सातारा तसेच पुणे जिल्ह्याला जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. रविवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. काही भागात मात्र हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.